सर्वांना जय शिवराय. तुम्हा सर्वांचे कोणत्या शब्दात आणि किती आभार मानावेत हेच मला सुचत नाही आणि माझ्याकडे म्हणावे इतके शब्दसुद्धा नाही आहेत. पण हे सर्व शक्य झालंय तुमच्यामुळेच आणि तुमच्यामुळेच माझे आज म्हणजे कालच माझे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि हे सगळं फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. तर सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते आणि सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा देते. तर चला आजच्या व्हिडिओ संबंधी बोलूया. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की भोळेपणा सोडा, स्मार्ट बना. कारण बघा, या जगामध्ये जो भोळा आहे त्याला थोडीसुद्धा किंमत नाही आहे. जो भोळा माणूस आहे त्याला विचारलं जात नाही आहे किंवा त्याच्या मनामध्ये काय विचार चालू आहेत किंवा त्याला काय वाटतंय हे सुद्धा विचारलं जात नाही. जो माणूस स्मार्ट बनतो त्यालाच विचारलं जातं, त्याचीच किंमत केली जाते. भोळ्या माणसाला अजिबात विचारलं जात नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की भोळेपणा सोडा आणि स्मार्ट बना. तर कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक व्यक्ती हा वेगळ्या वेगळ्या स्वभावाचा असतो. आपली पाच बोटे कशी सारखी नाही आहेत तसंच प्रत्येक माणूस हा वेगळा असतो. तरीसुद्धा आजच्या या कलयुगामध्ये जो व्यक्ती स्मार्ट बुद्धीने विचार करून स्मार्ट वागतो तोच या जगामध्ये टिकून राहतो आणि जो व्यक्ती भोळेपणानं वागतो ते तो मग कितीही कष्ट करू द्या, मग त्याला सतत अपमान, टोमणे आणि प्रत्येक ठिकाणी त्याला इज्जत दिली जात नाही. तर याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही स्वतः स्वतःची इज्जत करायला शिका. तुम्ही जर तुम्ही स्वतःला इज्जत दिली तरच ही दुनिया, घरातले, घरचे, बाहेरचे तुम्हाला इज्जत देतील. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही जर स्वतः तुमची इज्जत केली तरच तुम्हाला या बाहेरच्या जगातून इज्जत मिळेल. आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे उगीचच कोणी तुमचा सगा सोयरा होत नाही. त्या गोष्टीमागे त्या व्यक्तीचा काहीतरी स्वार्थ लपलेला असतो. त्यामुळे कोणालाही उठून सुटून असं म्हणू नका की तो किती चांगला व्यक्ती आहे किंवा ती किती व्यक्ती चांगली होती आणि तो चांगला आहे म्हणूनच त्याने मला मदत केली किंवा माझ्या अडचणीच्या काळात तो धावून आला. नाही, असं नाही. कोणीही या जगात सगळं सोयरं नाही, ती आपली नाती असू द्यात किंवा परकी नाती असू द्यात, फक्त आणि फक्त आपले आई वडील सोडले ना तर या जगात कोणतंच नातं सगळं नाहीये. सगळी नाती स्वार्थी आहेत. आणि लक्षात ठेवा, प्रत्येक व्यक्ती तुमच्याजवळ कोणत्या ना कोणत्या उद्देशानेच तुमच्याकडे आलेला असतो. त्याचं कोणतं ना कोणतं तरी त्याच्यामध्ये काम असतं किंवा त्याला काहीतरी काम काढून घ्यायचं असतं. त्यामुळे लक्षात ठेवा, तुम्ही हा विचार तुमच्या मनातून काढून द्या की हा माझा सगा सोयरा आहे. ही झाली. आता तिसरी आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्ही समोरच्या व्यक्तीशी बोलताना कधीही डोळ्यात डोळे घालून बोला, ना की एकीकडे बघायचं आणि दुसऱ्या व्यक्तीच्या इकडे असं समोर तो व्यक्ती बसलाय त्याच्याकडे आपण बघायचंच नाही, दुसरीकडे बघायचं. म्हणजे आत्मविश्वास नसल्यासारखं किंवा मी काहीतरी चुकीचं बोलतोय का, माझ्याकडून जे काही बोलतोय ते चुकीचं होतंय असं तुम्हाला वाटत असतं, तर डोळ्यात डोळे घालून बोलायला शिका. खरं ते स्पष्ट बोला, खोटं कधीच बोलू नका. जे काही आहे ते तोंडावर बोलायला शिका. एका वेळेस त्या समोरच्या व्यक्तीला राग आला तरी चालेल, पण तुम्ही खोटं बोलू नका आणि जे काही बोलायचं आहे ते खरं बोला आणि स्पष्ट तोंडावर बोला. म्हणजे त्या समोरच्या व्यक्तीला दोन मिनिटं वाईट वाटेल, पण त्या तो व्यक्ती असा विचार करेल की बाबा ह्याला जे बोलायचं आहे तो अगदी डोळ्यात डोळे घालून आणि याच्यामध्ये काहीच खोटं नव्हतं किंवा काहीच खोट्याचं तथ्य नव्हतं, तो अगदी कॉन्फिडन्सने बोलत होता माझ्याशी, त्यामुळे तो जे काही बोलतोय ते त्याचं खरं असेल किंवा खरं बोलत असेल आणि तुमचं म्हणणं त्याला उशिरा का होईना पटेल. त्यामुळे तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते डोळ्यात डोळे घालून. आता चौथी गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्यामध्ये जी काय कोणती कमजोरी असेल किंवा तुम्ही कमकुवत असाल तो कधीच कोणाला दाखवू नका, कारण त्या गोष्टीचा फायदा समोरचा व्यक्ती घेईल. त्याला वाटेल अरे याला काय कळतंय, हा तर कमकुवतच आहे, ह्याला कुठं काही जमतं, नाहीतर हा दुसऱ्याच्यावर अवलंबून आहे, ह्याच्यावर अवलंब आहे अवलंबून आहे, हा कुठं काही स्वतःहून करतो आणि ह्याला काय सांगायचंय, ह्याला काय विचारायचंय. म्हणजे तुमची इज्जत अशा प्रकारे केली जाते. त्याच्यामुळे तुम्ही कमकुवत आहात हे कधीच कोणाला दाखवू नका.
तुम्हाला जर समजा चार लोकांमध्ये बोलायला जमत नाहीये ना, तर तुम्ही शांत बसणं पसंत करा. पण तुम्ही तुमच्याकडून हे जमणारच नाही, हे तूच कर, नाही बाबा मला नाही यायचं किंवा मला पुढे नाही बोलायचं, अशी या गोष्टी नका करू. तो समोरचा व्यक्ती, हे समोरचं जग तुमचा खूप फायदा घेईल. त्यामुळं खूप महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा, तुमचा कमकुवतपणा कधीच कोणाला दाखवू नका. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे बघा, तुमच्यामध्ये पेशन्स खूप महत्त्वाचे आहेत. पेशन्स प्रत्येक माणसामध्ये असणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे जर पेशन्स असतील तर तुम्ही या जगातील खूप श्रीमंत माणूस आहात. आणि जर तुमच्याकडे हे पेशन्स नसतील, लक्षात ठेवा, तर तुम्ही किंवा तुमचा विनाश ठरलेला आहे, हे लक्षात ठेवा. पेशन्स तुमच्याकडे असणं खूप महत्त्वाचे आहे. ज्याच्याकडे पेशन्स नाही आहेत त्याचा विनाश ठरलेला म्हणजे ठरलेलाच आहे, लक्षात ठेवा. पेशन्स कोणत्याही गोष्टीत असू दे, पेशन्स कोणताही घरचा व्यवहार असू दे, बाहेरचा व्यवहार असू दे किंवा घरच्या गोष्टी असू देत, अगदी साध्या सिंपल या जगामध्ये किती गोष्टी आहेत की गोष्टी थोड्या भांडण असू दे, घरातला आनंद असू दे, कोणतीही गोष्ट तुमच्याकडून चांगली सुखात दुखात या सगळ्या गोष्टी तुम्हाला ठराविक वेळेतच या दुनियेपुढे सादर करायच्या आहेत, ना की लगेच भावनेच्या भरात जाऊन त्या ती गोष्ट फक्त तुमच्या पुढे आलेली आहे पण ती सत्यात उतरली नाही आणि लगेचच तुम्ही या जगाला ओरडून सांगाल की हा हा माझ्याकडून ही ही गोष्ट झालेली आहे किंवा ही गोष्ट मी करतोय, घेतोय, अजून काय करतोय, चांगली गोष्ट असू दे. प्रत्येक गोष्टीत पेशन्स खूप महत्त्वाचा आहे. पेशन्स नसेल तर तो माणूस संपला म्हणून ठरवायचं. त्यामुळे ज्या व्यक्तीकडे पेशन्स आहे तो या जगातला खूप श्रीमंत माणूस आहे आणि ज्या व्यक्तीकडे पेशन्स नाहीत त्याचा विनाश ठरलेला. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे निर्लज्ज आणि लक्षहीन लोकांपासून जितकं तुम्हाला लांब राहता येईल तितकं लांब राहावा. कारण ही लोकं म्हणजे निर्लज्ज आणि लक्षहीन लोकं इतकी बेकार असतात, त्यांना कशाचीही पर्वा नसते ना, त्यांना लाज लज्जा शरम काहीच नसतं. त्या लोकांनी सगळा सगळी जी काही त्यांची लाज लज्जा शरम आहे ती त्यांनी विकून टाकलेली असते. त्यामुळे तुम्ही अशा लोकांपासून जेवढं लांब राहता येईल तितकं लांब राहावा, कारण अशा लोकांच्या संगतीत राहून त्या संगतीचा परिणाम परिणाम आपल्यावर सुद्धा होऊ शकतो. आणि या सगळ्या गोष्टी चांगल्या नाही आहेत. या गोष्टींमुळे फक्त आणि फक्त दुनियेला दुनियेकडून नावं ठेवून घेतलं जातं. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, या अशा नालायक लोकांपासून जितकं तुम्हाला लांब राहता येईल राहता येईल तितकं लांब.
आता लांब राहावा.
पुढची गोष्ट आहे ती म्हणजे प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की आपलं एक घर व्हावं, आपल्याला चांगली नोकरी लागावी किंवा आपण चांगला बिझनेस टाकावा किंवा माझ्या मुलाचं लग्न व्हावं किंवा अजून अशा काही बऱ्याचशा चांगल्या गोष्टी असतात. प्रत्येक व्यक्ती हा स्वप्न पाहत असतो आणि प्रत्येक व्यक्तीला स्वप्न पाहण्याचा अधिकार देखील आहे. आणि आपण विचार करत असतो, योजना करत असतो, आपली ताकद असते किंवा आपल्याकडे किती पैसा आहे. प्रत्येक व्यक्ती भविष्यासाठी थोडी ना थोडी सेविंग करत असतो, योजना आखत असतो. तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मंडळी, लक्षात ठेवा की तुम्हाला तुमची योजना आणि ताकद लपवून ठेवायची आहे, ना की त्या समोरच्या व्यक्तीला तुम्ही काय करणार आहात किंवा तुमच्याकडे किती ताकद आहे किंवा तुमच्याकडे किती पैसा आहे कधीच कोणाला सांगू नका. तुमच्या योजनेबद्दल तर कधीच कोणाला सांगू नका, कारण या दुनियेमध्ये जितकी वाईट लोक आहेत ना, त्या वाईटाच्या अगदी तीळभर सुद्धा चांगली लोक नाहीयेत. खूप कमी चांगली लोक आहेत. तुम्हाला वाटत असेल की हा चांगला आहे, हा चांगला आहे, हा चांगला आहे, तसं नसतं. फक्त ती लोक तुमच्याकडे स्वार्थासाठीच आलेली असतात. आणि लक्षात ठेवा, तुमच्या योजना आणि तुमचं तुमचं जे काही लक्ष आहे, तुम्हाला जे काही करायचं आहे किंवा तुमचा बँक बॅलन्स असेल, कधीच कोणाला सांगू नका. त्यामुळे ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुमची योजना आणि तुमची ताकद नेहमी तुम्ही लपवून बघा.
आता बघा.
पुढची गोष्ट आहे ती म्हणजे तुम्ही निगेटिव्ह प्रश्नांसोबत बुद्धीने उत्तर द्यायला शिका. तुमच्या पुढे कोणत्याही प्रकारचा निगेटिव्ह प्रश्न आला किंवा तुम्ही ज्या वातावरणात गेलात तिथे निगेटिव्हिटी असेल किंवा त्या समोरच्या व्यक्तीकडून निगेटिव्ह बोललं गेलं असेल तर त्यावेळेस त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला तुमच्याच शब्दात पण बुद्धीनं द्यायचं आहे, ना की भावनेच्या भरात किंवा त्याने निगेटिव्ह प्रश्न विचारला म्हणून तुम्हाला गोंधळून जायचं नाहीये. त्यामुळे लक्षात ठेवा, जो कोणी व्यक्ती असेल त्याने तुम्हाला निगेटिव्ह जर प्रश्न विचारला तर त्यावेळेस तुम्ही बुद्धीचा वापर करा आणि जे काही तुम्हाला उत्तर द्यायचं आहे ते तुमच्या शब्दात तुम्ही त्याला गोष्ट आहे ती म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती गोष्ट म्हणजे फक्त तुम्ही चांगला माणूस असणं गरजेचं नाही. तुमच्यामध्ये जी काही मानसिकता आहे, तुम्ही जो काही चांगला माणूस म्हणून ओळखला जाता तो तुम्ही योग्य ठिकाणी त्या गोष्टीचा तुम्ही वापर केला पाहिजे. तुम्हाला त्यावेळेस तुमच्यामध्ये काय काय पॉझिटिव्ह आहे किंवा तुम्ही काय काय करू शकता हे तुम्ही समोरच्या व्यक्तीला दाखवून दिलं पाहिजे की ना की हा चांगला आहे, हा चांगला आहे, अरे पण हा चांगला आहे पण हा व्यक्ती काय काय करू शकतो हे तुम्ही त्या समोरच्या व्यक्तीला ज्या त्यावेळेस दाखवून दिलत ना तर खूप भारी होईल आणि तो व्यक्ती अगदी मनापासून समजून जाईल की हा बाबा हा खरंच माणूस कामाचा आहे आणि खरंच माणूस चांगला आहे. तर मंडळी, मी तुम्हाला ज्या काही आज सहा ते सात गोष्टी सांगितल्या असतील की भोळेपणा सोडा, स्मार्ट बना, तर या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सर्वांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.